नमस्कार, आज चिंचपेटीमध्ये नवीन कलेक्शन आमच्याकडे आलेलं आहे आणि त्यासाठीच तुमच्यासाठी स्पेशल व्हिडिओ हा मी बनवते. हे पहा, micro gold plated setting stone असलेल्या चिंचपेट्या, ज्याची मार्केट रेट 1,500 ते 2,000 आहे, ती आम्ही तुम्हाला देतोय फक्त 950. अतिशय सुंदर असं डिझाईन आहे, स्क्वेअरमध्ये आहे. पॅटर्न बघून घ्या. गिफ्टिंगसाठी सुंदर पॅटर्न, राऊंडमध्ये वेगळं डिझाईन, गळा भरून असं हे डिझाईन आहे. हे देखील तुम्हाला येणार आहे फक्त 950. कुंदनमधील डिझाईन, चिंचपेटीमधला वेगळा प्रकार, हे देखील तुम्हाला येणार आहे फक्त 950. पारंपरिक chinchpeti, चांगल्यातले moti आणि 5 पेट्या, हे आहे फक्त 650. हे एक वेगळं पॅटर्न, हे देखील येणार आहे तुम्हाला फक्त 650. आणि ही भरगच्च chinchpeti, ही देखील तुम्हाला येणार आहे फक्त 650. गिफ्टिंगसाठी अतिशय उत्तम असं ऑप्शन आहे. आजच्या चिंचपेट्या तुम्हाला कशा वाटल्या आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि लवकरात लवकर तुमची ऑर्डर बुक करा. धन्यवाद.